श्रीहरी. पद्मपुराणांतर्गत प्रत्येक अध्यायाच्या महात्म्यासहित श्रीमद्भगवद्गीता. ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीतेच्या सतराव्या अध्यायाचे महात्म्य. श्री महादेवजी म्हणतात, हे पार्वती, सोळाव्या अध्यायाचे महात्म्य सांगितले, आता सतराव्या अध्यायाचे अपार महात्म्य श्रवण करा. राजा खडकबाहूच्या युवराजाचा दुःशासन या नावाचा एक नौकर होता. तो फार खोट्या बुद्धीचा मनुष्य होता. एकेवेळी त्याने आपल्या मांडलिक राजपुत्रासोबत मोठी शर्यत लावून हत्तीवर चढला आणि काही पावले पुढे गेल्यानंतर लोकांनी मनाई करूनही तो मूढबुद्धीचा नौकर हत्तीप्रती जोरजोराने कठोर शब्दाने बोलू लागला. त्याचा आवाज ऐकून हत्ती अत्यंत क्रोधायमान झाला आणि पाय घसरून दुःशासन जमिनीवर पडला. दुःशासनाला पडलेले पाहून आणि मोठ्या कष्टाने श्वासोच्छ्वास करताना पाहून काळासारख्या त्या निरंकुश हत्तीने त्याला रागाने वर फेकून दिले. वरून खाली पडताच त्याचे प्राणोत्क्रमण झाले. अशा प्रकारे मृत्यू पावल्यानंतर त्याला हत्तीची योनी प्राप्त झाली आणि त्याने सिंहल द्वीपाच्या महाराजाकडे बरीच कालक्रमणा केली. सिंहल द्वीपाच्या राजाची महाराज खडकबाहूशी घनिष्ठ मैत्री होती. त्यांनी समुद्रमार्गे त्या हत्तीला मित्राला खुश करण्यासाठी त्याच्याकडे पाठवून दिले. एके दिवशी राजाने श्लोकाच्या समस्यापूर्तीमुळे संतुष्ट होऊन कोण्या एका कवीला तो हत्ती बक्षीस म्हणून दिला. त्या कवीने शंभर सुवर्ण मोहरा घेऊन तो हत्ती मालव देशाच्या राजाला विकला. काही काळानंतर योग्य रीतीची देखभाल असूनही तो हत्ती असाध्य अशा ज्वराने पीडित होऊन मरणोन्मुख अवस्थेत गेला. माहुतांनी त्याची अशी चिंतनीय अवस्था पाहून राजाजवळ त्या हत्तीच्या उपचारासाठी सर्व वृत्तांत सांगितला. ते म्हणाले, महाराज, आपला हत्ती बेचैन वाटतो. त्याचे खाणे, पिणे आणि झोप घेणे बंद झाले आहे. याचे काय कारण असेल हे आमच्या लक्षात येत नाही. माहुतांनी कळविलेला वृत्तांत ऐकून राजाने हत्तीच्या रोगाला जाणणाऱ्या चिकित्साप्रवीण मंत्र्यासह जेथे हत्ती रोगग्रस्त होऊन पडला होता त्या ठिकाणी गेले. राजाला पाहताच त्याने आपल्या वेदना विसरून सर्वांना आश्चर्य टाकणाऱ्या वाणीने म्हटले, सर्व शास्त्रे जाणणारे, राजनीती, समुद्र, शत्रू समूहाला त्राही भगवान करवणारे, तसेच भगवान विष्णूच्या चरणी प्रीती ठेवणारे महाराजिधा महाराजिधाराज या औषधापासून काय घेणे आहे? वैद्यामुळेही काही फायदा होणार नाही. दान आणि तपानेही काय सिद्ध होईल? आपण कृपा करून गीतेच्या सतराव्या अध्यायाचे पठण करणाऱ्या कोणत्याही ब्राह्मणाला बोलवून आणा. हत्तीच्या सांगण्यानुसार राजाने सर्व तसेच केले. त्यानंतर गीतेचे पठण करणाऱ्या ब्राह्मणाने जेव्हा उत्तम जल पाणी अभिमंत्रित करून त्या हत्तीवर टाकले, तेव्हा दुःशासनाने हत्तीच्या शरीराचा त्याग करून मुक्त झाला. राजाने दुःशासनाला दिव्य विमानावर आरूढ झालेले आणि इंद्राप्रमाणे तेजस्वी रूप धारण केलेले पाहून विचारले, तुमची पूर्वजन्मीची जात कोणती होती? तुमचे स्वरूप कोणते होते? तुमचे आचरण वर्तणूक कसे होते आणि कोणत्या कर्मामुळे तुम्ही येथे हत्ती होऊन आले होते? ह्या सर्व गोष्टी मला सांगा. राजाच्या अशा प्रकारच्या विचारण्यावर संकटातून मुक्त झालेल्या दुःशासनाने विमानात बसता बसता स्थिर मनाने आपला सर्व जन्मीचा वृत्तांत यथासांग कथन केला. यानंतर नरश्रेष्ठ मालव नरेशही गीतेच्या सतराव्या अध्यायाचे पठण करू लागले. त्यानंतर लवकरच त्यांचीही मुक्तता झाली. धन्यवाद.